भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजेरी.
लोकमाता पहिली धनगराची हजी, लोकमाता पहिली धनगराची हजी.
येत्या नऊ मार्चला भुसावळ शहरामध्ये प्रतिष्ठा महिला महामंडळाच्या अध्यक्षा सौ रजनीताई सावकारे यांच्या पुढाकारातून एक खूप भव्य दिव्य अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मला असं वाटतं की भुसावळकर परिसरातील सर्व नागरिकांसाठी ही खूप मोठी सुवर्ण संधी आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जीवन कार्यावर आधारित सजीव देखावे, जिवंत देखावे यांचं सादरीकरण या ठिकाणी होणार आहे. माझं या भुसावळ शहरातील परिसरातील किंबहुना जळगाव जिल्ह्यातील सर्व नागरिकांना विनम्र आवाहन आहे की या एका चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन प्रतिष्ठा महिला महामंडळ भुसावळच्या वतीनं सौ रजनीताई सावकारे यांनी केलेलं आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या कार्यकर्तृत्वाची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचावी, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचं योगदान कसं राहिलं या संदर्भामधले खूप चांगले देखावे त्या ठिकाणी सादर केले जाणार आहे. आणि मला असं वाटतं की या भुसावळ शहरातील शाळा, महाविद्यालयं, विविध संस्था, सामाजिक संस्था, शासकीय कार्यालयांमधले कर्मचारी या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या सजीव देखाव्याच्या सादरीकरणाच्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि भुसावळकर कुठेही मागे नाही अशा चांगल्या सामाजिक उपक्रमांच्या मध्ये आम्ही बरोबर आहोत हे दाखवावं असं आवाहन आपल्या सगळ्या नागरिकांना या ठिकाणी करतो.
दहा मार्च अभिष्ट चिंतन सोहळा. प्रबळ दावेदार, प्रभावी उमेदवार, जनतेच्या मनातील लोकप्रिय सच्चे जनसेवक, एकनिष्ठ निष्ठावंत शिलेदार, भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर अध्यक्ष माननीय राहुल भाऊ वसंतदादा तायडे यांना वाढदिवसाच्या यशस्वी मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक भाजपा अनुसूचित जाती मोर्चा भुसावळ शहर पदाधिकारी व सदस्य मित्र परिवार भुसावळ.
यारी को निभाना किरदार है इसका.
हाँ, भोगी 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 बोलो के दुश्मन है जो भी. हाँ, भोगी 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 तंदर तंदर तंदर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.